सूत्रसंचालन करणारे तुम्ही आज मला खरंच चण्याच्या झाडावर चढवत आहात, पण धन्यवाद. आज इंदिरा महोत्सवासाठी उपस्थित असलेले खासदार आदरणीय वाकचौरेजी, आदरणीय कांचनताई थोरात काकू, आदरणीय सुधीर तांबे साहेब, आदरणीय दुर्गाताई तांबे, आदरणीय जयाताई, आदरणीय शरयूताई, आदरणीय गणेश शिंदेजी, आदरणीय पोतेजी, आदरणीय केशवराव कांबळेजी, आदरणीय बाळासाहेब कापसेजी, रणजित देशमुखजी, आदरणीय प्रभाताई घोगरेजी, उपस्थित सर्वच व्यासपीठ, उपस्थित सर्वच प्रतिष्ठित व्यासपीठ, उपस्थित सर्व माझ्या भगिनीनो, मैत्रिणो मैत्रिणीनो, माता भगिनीनो, आज इंदिरा महोत्सव एकविरा संस्थेतर्फे हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. आज आणि उद्या हा कार्यक्रम आहे. आदरणीय balasaheb thorat साहेबांनी मला आवर्जून सांगितलं की तुला यायचं आहे आणि त्यांच्या शब्दापुढे मी जाऊ शकत नाही. संगमनेर सोलापूर जरी माझा मतदारसंघ असला तरी संगमनेरला आल्यावर मला असं वाटतं की मी माझ्या घरी आली आहे. जेव्हा जेव्हा मी संगमनेरला येते तेव्हा तेव्हा माझा स्वागत केला जातो, माझा सत्कार केला जातो, माझ्याबद्दल एवढे चांगले शब्द बोलले जातात. मी मनापासून थोरात साहेबांचे जे नेहमीच माझे मार्गदर्शक राहिले आहेत, माझ्या वडिलांसोबत ज्यांनी काम केले केलं आहे, मी त्यांचे मनापासून आभार मानते. आज त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळतोय, मी त्यांना त्यांचं अभिनंदन करते आणि ते नुकतीच त्यांची सी डब्ल्यू सीमध्ये नियुक्ती परमनंट सदस्य म्हणून झाली, त्याबद्दल देखील मी थोरात साहेबांचे अभिनंदन करते. या ठिकाणी मी जयाताईचे खास अभिनंदन करते. मी तुम्ही नशीबवान आहात. आज खरं तर श्रावणातला मंगळवार आहे, मंगळागौरीचा आज मुहूर्त असतो. आज इकडे तुम्ही सगळे मंगळागौर निमित्त आलात असं म्हणायला हरकत नाहीये. आणि मी जयाताईंना विनंती करते की सगळ्या महिलांनी इथे उखाणा घ्यायलाच पाहिजे. जायच्या आधी उखाण्याची आपण स्पर्धा या ठिकाणी लावली पाहिजे. कोणाला पिंगा घालायचा असेल तर पिंगा घाला, कोणाला उखाणा घ्यायचा असेल तर उखाणा घ्या. सांगण्याचं तात्पर्य हे की आज जयाताईंमुळे, थोरात साहेबांमुळे, दुर्गाताईंमुळे तुम्हाला ही संधी मिळाली आहे. ही संधी सगळ्या महिलांना मिळत नाही महाराष्ट्रात. हे मी पण करू शकली नाहीये, महिला खासदार असून तीनदा आमदार झाली आहे, पण एवढी मोठी भव्य दिव्य व्यासपीठ ही सगळे तुम्हाला देऊ शकत नाही. म्हणून तुम्ही जरी संगमनेर तुमचा तुमचा जन्म जरी आला असेल इथे किंवा तुमचं हे सासर असेल तरी तुमचं नशीब समजा की तुमचा जन्म संगमनेरमध्ये झाला, तुम्हाला एवढी मोठी व्यासपीठ मिळाली. सर्वात मोठा प्रश्न महिला बचत गटकडे काय असतो? आम्ही तर सुगरणी आहोत. दुर्गाताई म्हणाले कोणी तेलवडी चांगलं बनवत बनवतं, कोणी पुरणपोळी चांगली बनवत असेल, कोणी भाकरी चांगली बनवत असेल, पण पुढे काय, व्यासपीठ कोण देणार, मार्केटिंग कोण करणार, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो. पण आज जयाताईंच्या माध्यमातून भारतात सोडा, बाहेरगावी दुबई, ऑस्ट्रेलियामध्ये पण तुम्ही बनवलेला माल विकला जाणार आहे. हे तुमचं नशीब आहे, खरं नशीब आहे. कारण का सर्वात मोठी अडचणी महिलांनी जे बनवलेले जे पदार्थ असतात पदार्थ असतात त्याची व्यासपीठ निर्माण होत नाही, पण आज तुम्हाला ते देते आहेत. पण सगळा भर जयाताईंवर टाकू नका अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. कारण का जयाताई जे तुमच्यासाठी करतात, थोरात साहेब जे तुमच्यासाठी करतात, रणजित दादा जे तुमच्यासाठी करतायत, व्यासपीठ निर्माण करून देतायत, तुम्हाला सक्षम बनवतायत, तुम्हाला स्वावलंबी बनवतायत. सगळाच भर जर तुम्ही त्यांच्यावर टाकला आणि उद्या कोविड सारखं आपल्या देशात काहीतरी आलं, मग काय, मग कुठे जाणार तुमची व्यासपीठ? मग सगळे बाजार बंद होतात त्यावेळेस, मग काय करणार? म्हणून ही सुरुवात आहे. ह्याच्यातून तुम्ही सक्षम कसे बनणार आहात, तुम्ही स्वावलंबी कसे बनणार आहात, ह्याच्यावर तुम्ही भर द्यायला पाहिजे. तुमच्यात ताकद आहे, तुमच्यात शक्ती आहे. जेव्हा सगळ्या महिला एकत्रित येतात ना एवढ्या मोठ्या व्यासपीठावर एका केंद्रात, तेव्हा तिकडे शक्तीस्थळ निर्माण होतं, तेव्हा तिकडे शक्तीपीठ निर्माण होते. आपल्या नाशकातच जवळ चौदा ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरची आहे. पण मी कुठेतरी वाचलं की ज्योतिर्लिंगपेक्षा जास्त ताकद शक्तिपीठात असते, जिथे सतीचं स्थान असतं तिकडे. आणि ती शक्तिपीठ कुठे कोण असतं? शक्तिपीठ म्हणजे काय? जुने लोक म्हणतात, आपल्या पुराणात लिहिलंय की जिकडे सतीचा व्यंग पडले तिथे शक्तिपीठ निर्माण असते, पण जिथे महिला एकत्रित येतात तिकडे पण शक्तिपीठ निर्माण होते. आज indira mohatsav आपण घेतोय, त्या इंदिरा गांधींना जिथे अग्नी दिली ते पण शक्तिस्थळच त्या ठिकाणचं नाव आहे. महिलांमध्ये एवढी शक्ती असते, पण आपण त्याचा वापर कमी करतो. आपण त्याचा वापर कधी कधी मला असं वाटतं की महिलांमध्ये एवढी ताकद असते, एका बाळाला जन्म देण्याची ताकद तुमच्यात असते, आपल्यात असते. एका बाळाला जेव्हा जन्म आई देते तेव्हा आईचा पण जन्म होत असतो, बाळासोबत आईचा पण जन्म होत असतो. कारण का आधी तिने आई काय असते हे तिने अनुभवलं नसतं.
जेव्हा बाळाला जन्म देत असते ती महिला, तेव्हा तिच्यामध्ये वेदना सहन करण्याची ताकद असते. ती कुठून मिळते? ती दैवी शक्तीच असते. ती काय कोणते डॉक्टर आपल्याला देत नाही, ते काय कोणते इंजेक्शन घेऊन आपल्याला मिळत नाही, ते काय कोणते औषधं देऊन आपल्याला मिळत नाही. ती दैवी शक्ती असते तुमच्यात. पण ती बाळाला जन्म करताना त्या दैवी ती वेदना सहन करायला तुम्ही त्या दैवी शक्तीचा वापर करता. पण अन्यायाच्या विरोधात बोलायला आपण त्या दैवी शक्तीचा वापर कधी करत का नाही? का नाही करत? आपण त्रास सहन करतो. महिलेमध्ये एवढी मोठी सहनशीलता असते, पण त्रास सहन करण्यासाठी, त्रासाच्या विरोधात बोलण्यासाठी आपण त्या शक्तीचा वापर का नाही करत? आजचा तो दिवस आहे, आजचा तो दिवस आहे. आज जयश्रीताई तुम्हाला आर्थिकरित्या सक्षम बनवते आहे, पण मानसिकरित्या सक्षम तुम्हीच स्वतःला बनवू शकता. तुमच्यात ती ताकद आहे, तुमच्यात ती शक्ती आहे, पण ती शक्ती वाया नका घालवू. त्या शक्तीचा वापर करा, अन्यायाच्या विरोधात बोलायला लागा. आणि मी ह्या गोष्टीचा उल्लेख का करते, कारण का आज आपण स्त्री शक्तीचा जागर करतोय. हे महाराष्ट्र हे सावित्रीबाईचा महाराष्ट्र आहे, हे जिजाऊचा महाराष्ट्र आहे, रमाईचा महाराष्ट्र, अहिल्याबाईचा महाराष्ट्र आहे, हे पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. आता डॉक्टर साहेब तुम्ही म्हणालात की अमेरिका आणि ब्रिटिश आपल्या पुढे गेलेत. नाही, अमेरिका अजूनही महिला राष्ट्रपती देऊ शकल्या नाही, पण भारताने इंदिरा गांधीच्या रूपात पहिल्या महिला पंतप्रधान दिल्या. आपण खूप पुढे गेलोय आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. पण जेव्हा एकीकडे स्त्री जागर चालू आहे, दुसरीकडे चार वर्षाच्या चिमुकलींवर जेव्हा अत्याचार होत असतो, तेव्हा आपल्याला सगळ्यांना विचार करण्याची वेळ येते. जेव्हा एका महिलेच्या एका महिलेला तिच्याच घरात तिचा पती मार मार मारत असतो, तेव्हा आपल्याला विचार करण्याची वेळ येते. जेव्हा एका कॉलेजमध्ये जाणाऱ्या अठरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार होत असतो, तेव्हा आपल्याला विचार करण्याची वेळ असते. आपण खरंच पुढे गेलोय का? मग काय उपयोग? मानसिक आर्थिकदृष्ट्या सक्षम आपण होतोच, पण मानसिकदृष्ट्या पण सक्षम होणारी ही व्यासपीठ आज जयाताईंनी तुम्हाला दिली आहे. जेव्हा आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम होते तेव्हा तिला बळ येतं की आज मी पुरुषाच्या विरोधात बोलू शकते. आज मला आभार मानायचे त्या व्यासपीठाचे, कारण का जेवढ्या महिला आहेत तेवढे पुरुष पण आहेत. नाहीतर महिलांच्या कार्यक्रमाला महिलाच बोलतात. आता विधानसभेत, संसदेत महिलांचे विषय असले की महिलाच बोलतात, पुरुष बोलतच नाही. हा काळ, ही वेळ आता बदलण्याची गरज आहे. आणि फक्त राजकारणातल्या महिला नाही बदलू शकता, तुम्ही बदलू शकता, घरातली आई बदलू शकते.
कारण संस्कार कोण देतं? मुलांना संस्कार आई देते. कोणत्या शाळेत शिकवलं जात नाही की महिलाच महिलेचा आदर कर, कोणत्या शाळेत शिकवलं जात नाही की बहिणीचा आदर कर, आईचा आदर कर. एक आईच घरी शिकवू शकते तिच्या मुलांना की महिलेचा आदर कर, एक वडीलच शिकवू शकतात. आणि म्हणून आज तुमची बहीण म्हणून, तुमची मुलगी म्हणून मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे. आज जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा तुम मुलगा असेल ना घरी, त्याचा होमवर्क नका घेऊ चालेल, त्याला अभ्यास नका शिकवू चालेल, पण त्याला एकच सांगा की तुझ्या आयुष्यात जेवढ्या जेवढ्या मुली येतील, मग ती बहीण असेल, मैत्रीण असेल, पत्नी असेल, आई असेल, तिचा सन्मान कर, तिचा आदर कर. जर एवढं तुम्ही सांगितलात ना, आईने जर हे सांगितलं ना मुलाला घरी, आपण मुलींनाच सगळं शिकवतो, असं बस तसं बस, पदर असा घे, मुलींना शिकवतो, मुलांना शिकवतच नाही आपण. जर तुम्ही मुलांना हे शिकवलं ना की फक्त महिलाचा आदर सन्मान कर, तर मी तुम्हाला लिहून देते काळ्या दगडावरची रेष, महाराष्ट्रात देशात होणारे महिलांवरचे अत्याचार ऐंशी टक्के कमी होतील, ऐंशी टक्के कमी होतील. कायदे बनवलेत, आम्ही कायदा बनवलाय, पण कायदे फक्त कागदोपत्री राहतील. जर आपल्याला पोलीस स्टेशन पर्यंत पर्यंत जाण्याची धाडसच नाही आपल्यात, कोणी जात नाही. आम्ही महिला संसद एम पी असून आम्हाला पोलीस स्टेशनला तक्रार करायची धाडस राहत नाही का? कारण का हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, ती काय म्हणेल, जाऊ काय म्हणेल, नणंद काय म्हणेल, त्याच्यामुळे आपला धाडस नसतो. पण मला एक सांगा, हा ही तो ती जेव्हा आपल्याला खरंच गरज असते तेव्हा येतात का मदतीला? नाही. तेव्हा आपण एकटेच लढत असतो. म्हणून धाडस ठेवा. मी कुठेतरी वाचलं की उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याचं काय बांधता येईल कोण जाणे, पण क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. आणि ती जिद्द आहे सगळ्यांमध्ये, पण त्या जिद्दीचा वापर सुसंस्कृत महाराष्ट्र बनवण्यासाठी तुम्ही वापरला पाहिजे. तांबे साहेब बरोबर म्हणाले, आता गणपती येणार आहेत सात तारखेला. गणपती जेव्हा घरात येतो तो घरातला मुलगाच घेतो. उद्याच्या गणपती जेव्हा आतमध्ये येईल घरात तेव्हा मुलासोबत मुलीला पण पाठ पकडू दे, एवढी मला तुम्हाला विनंती करायची. जेव्हा पंक्ती लागतील ना, जेवणाच्या पंक्ती लागतात लग्नात, तेव्हा आपल्या पंक्ती पुरुषांचं झाल्यानंतर लागतात. आम्ही असं नाही म्हणत आहोत की आमच्या पंक्ती आधी लावा, आम्ही एवढंच म्हणतोय की पुरुषांच्या जेव्हा पंक्ती होतील त्याच्या बाजूला मुलींच्या पण महिलांच्या पण पंक्ती वाढल्या पाहिजेत, ही विनंती करते. आणि हा बदल, हे परिवर्तन एक महिलाच या देशात आणू शकते. तुमच्यात आहे ती ताकद, का घाबरता मला सांगा? मी एवढे वर्ष, मी आज सोळा वर्ष राजकारणात आहे, महिलांमध्ये ताकद असते. जेव्हा फोटो काढायचा असतो ना तेव्हा दंड पकडतात, खेचतात.
पण ती ताकद फक्त फोटोपुरती मर्यादित ठेवू नका. आज परिवर्तन जर घडवायचंय ते तुमच्या माध्यमातून घडणं गरजेचं आहे, नाहीतर स्त्री जन्म व्यर्थ आहे. कधी कधी मला वाटतं, तुम्हाला माहिती आहे स्त्री भ्रूण हत्याचं प्रमाण वाढत असतं. कोणीतरी कुठेतरी जाऊन सोनोग्राफी करतं, मुलगी आहे तर ते चुकीचं आहे. आणि मला कधी कधी वाटतं की स्त्री भ्रूण हत्या का होते, कारण का महिलांचं भवितव्य जर फक्त बलात्कार, अत्याचार आणि अन्यायाचं असेल म्हणून का स्त्री जन्माचा स्वागत करत नाही का, असं मला कधीतरी वाटतं. पण स्त्री जन्माचा जागर झाला पाहिजे. महिला आधी बघा, राणी महाराणी ज्या होत्या त्या घरी बसून त्यांना दागिने मिळायचे, त्यांना चांगलं जेवायला मिळायचं. खरं तर स्त्रीचा स्वागत सन्मान नाही, स्त्रीला सांभाळलं पण पाहिजे. पण ते कुठेतरी समाजामध्ये बदललं आणि स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला. मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जेव्हा congress चं राज्य होतं महाराष्ट्रात तेव्हा महिलांवर होणारे अत्याचार कमी होते, पण आता हे बीजेपी आल्यामुळे विकृत मानसिकता असते बघा. म्हणजे जो चार वर्षांच्या मुलींवर जो अत्याचार करू शकतो ती मानसिकता विकृतच आहे ना, राक्षस. पण ही विकृत मानसिकता वाढत का चालली आहे? कारण का सत्ताधारी जे आहेत ते ह्या लोकांना पाठीशी घालतायत. बघा तुम्ही एक एफ आय आर लॉज व्हायला चार दिवस लावले. त्या आपल्या कुस्तीपटू जे आहेत अजून त्यांना न्याय मिळत नाहीये, कारण का हे महिलांकडे महिला म्हणून नाही, वस्तू म्हणून बघतात. आपल्याकडे वस्तू म्हणून बघितलं जात आहे. जेव्हापासून हे दुष्ट सरकार भारतात आलंय तेव्हापासून महिलांवर अत्याचार वाढत चालले. आणि जेव्हा वरच्यांचीच मानसिकता अशी असते तेव्हा खाली पण लोकांना वाटतं की आम्ही महिलांना काही पण बोलू शकतो, काही पण करू शकतो, आपल्याला पोलीस हात लावणार नाहीत, असं प्रत्येक या हैवानाला वाटतं, शैतानाला वाटतं. आणि हे जर थांबवायचं असेल तर परिवर्तन वरपासून खालपर्यंत झालं पाहिजे. आज लाडकी बहीण म्हणतायत, पण उद्या ती लाडकी बहीण सावत्र होईल ह्याची काय गॅरंटी नाहीये. आधी खालून पैसे देत होते, आता वरून पैसे देत आहेत. आणि इलेक्शन घेत नाही आहेत कारण का त्यांना अजून महिलांपर्यंत. पण तुम्ही हुशार आहात. एक विनोदाचा भाग म्हणून मी कुठेतरी ऐकलं की नवरा पण तुम्हाला पगार देतो, तर नवरा पूर्ण पगार तुम्हाला देतो वीस हजार, बारा हजार, दहा हजार, पण त्याचं कधी ऐकत नाही, तर ह्यांचं कुठे ऐकणार आहात तुम्ही? <laughs> पण तो विनोदाचा भाग. आज ह्या अत्यंत सुंदर कार्यक्रमानिमित्त मला तुम्हाला एवढं सांगायचंय की देश देशाचा विकास हा फक्त बिल्डिंग आणि मोठे कारखाने जेव्हा होतात तेव्हा तो देशाचा विकास नसतो. एका देशामध्ये जेव्हा महिला सुरक्षित असते तेव्हा त्या देशाचा विकास होत असतो. एका देशामध्ये जेव्हा मुलगी सुरक्षित असते तेव्हा त्या देशाचा विकास होत असतो. आज खरं आम्हाला पण कुठेतरी वाटतं की मला पण, म्हणजे मी ट्रेनमधून एकटी जात असते की एवढी विकृत मानसिकता झाली आहे, जर खासदारांनाच असं वाटत असेल तर सामान्य महिलांना किती भीती वाटत असेल. तुम्ही सुरक्षित आहात कारण का इकडे थोरात साहेबांसारखं नेतृत्व तुम्हाला मिळालंय. आज थोरात साहेबांना पण दोन मुली आहेत, आम्ही पण तीन बहिणी आहोत. आणि खरंच ज्या घरात मुलगी असते त्या घरात बरकत असते, ते घर लकी असतं. आणि माझे वडील असतील, थोरात साहेब असतील, जे मुलींना पुढे जाऊ देतात, पन्नास टक्के टेन्शन कमी होतं. बघा ना, आज थोरात साहेब मुंबईत आहेत, पण जयानी ह्या ठिकाणी सगळं ह्या ठिकाणी सांभाळलंय, तुम्हाला सांभाळण्याचं काम ती करत आहे. त्यांची बहीण म्हणून दुर्गाताईंना त्यांनी एवढं वाव दिला आणि ह्या क्षेत्रात काम करण्याची संधी दुर्गाताईंना पण थोरात साहेबांमुळे मुळे मिळाली. म्हणून तुम्ही खरं धन्य आहात. पण ह्या संधीचं सोनं कसं करायचं हे तुमच्यावर आहे. जयाताई, मला तुम्हाला फक्त एवढं सांगायचं की आज लिज्जत पापडचे असतील, सगळे मोठे मोठे लोक आज व्यासपीठावर आहेत, पण ते सगळे तुमच्यावर अवलंबून राहतील महिला, कारण का तुम्ही त्या त्या प्रोडक्टची विक्री करताय. मी माझ्या मतदारसंघात छोट्याशा प्रमाणात हे चालू केलंय की तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहू शकता अशा मशीन तुम्हाला जर दिल्या, म्हणजे कोणाला वडापाव बनवण्याचं सामान दिलं, कोणाला कुरड्या पापड बनवण्याची मशीन दिली, कोणाला इडली डोसा बनवण्याचं सामान दिलं, तर उद्या कोविड असू देत नसू देत ते स्वतःहून त्या ठिकाणी पैसे कमवू शकतील. किंवा शिलाई मशीन दिली तर ते स्वतःहून तुम्ही पैसे कमवू शकतात. आज रणजित दादा म्हणाले की तुम्हाला पनीर बनवायची मशीन त्या ठिकाणी देणार आहे, पण परत ते पनीर विकायला त्यांच्याकडे नका येऊ. ते पनीर नाही तर पनीर, दूध, दहीचं दुकान असतं बघा, दुग्धालय, तसं काहीतरी सुरू केलं तर त्याच्यातून तुम्हाला फायदा होईल. पण दुधाचं अनुदान देत नाहीये सरकार, पाच रुपये अनुदान देतच नाहीये, अजून आलं नाही. आमच्या सोलापुरात पण ती बोंब आहे. बघा ना, सगळे इतर गोष्टीकडे लक्ष केंद्रित करतायत. शिवाजी महाराजांचा पुतळा आज उद्ध्वस्त झाला ह्या सरकारच्या निष्क्रियतेपणामुळे. म्हणजे जर महाराजा जर महाराष्ट्रामध्ये महाराज आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या लेकी जर सुरक्षित नसतील तर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, हे हा प्रश्न माझ्या मनात येतो. आज दुधाला अनुदान नाहीये पाच रुपयाचं, दुधाला दर नाही. आमच्या सोलापुरात तर पंचवीस रुपयाला द, दुधाचा दर आहे. आज पाणीपट्टी दहा पट वाढली आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुम शेतकरी सगळे बोमाबोम, पाणीपट्टी सरकारने दहा पट वाढवली आहे. जे तुम्ही पाण्याचं बिल देता ते एवढा अत्याचार आणि अन्याय आपल्यावर ह्या सरकारच्या माध्यमातून करत आहेत. मी या सरकारचा निषेध करते. बाळासाहेब थोरातांची ही आठवी टर्म असणार आहे. बाप रे, आठवी टर्म म्हणजे आठ वेळा तुम्ही तुमच्या आशीर्वादामुळे आमदार झाले, तर थोरात साहेब मंत्री झाले, सी एल पी लीडर झाले. तुमचे पण मनापासून ह्या ठिकाणी आभार मानते. आणि मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, सगळ्यांना भूक लागली आहे. पण मला सांगा, तीनशे पासष्ट दिवसापैकी एक पण कधी दिवस तुमचा नसतो. आजचा दिवस तुमचा आहे. वाढदिवसाला पण तुम्हाला स्वयंपाक करावा लागतो. म्हणून आज इकडे मजा करा, भाषणं ऐका, जेवण जेवा, खेळा. खूप काही ठेवलं ह्या ठिकाणी जयाताईंनी तुमच्यासाठी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्याकडे कोणी ना कोणीतरी बघत आहे, तुमच्याकडून कोणी ना कोणीतरी प्रोत्साहन घेत आहे. तुमची सासू असेल, तुमची मुलगी असेल, तुमच्या घरात एक स्त्री असेल, तुमचा नवरा असेल, तुमच्याकडे बघून कोण ना कोणीतरी प्रोत्साहन घेत आहे, हे विसरू नका. कधी महिलांना वाटतं आम्ही एवढं सगळं करतो, आम्हाला कोणी धन्यवाद म्हणत नाही, पण तसं नका समजू. रात्रंदिवस, मगाशी जयाताई म्हणत होती, सकाळी तुम्हाला बाळाला उठवावं लागतं, बाळाला जेवण द्यावं लागतं, हे कर, दुधाची धार काढायला लागते, हे सगळं, पण धुणं भांडी विसरल्या. आता धुणं भांडी कधी कोण पुरुष करणार आहे का मला सांगा. पण तुम्हाला कोणीच काही धन्यवाद म्हणत नाही. पण आजचा दिवस हा तुमच्यासाठी आहे. मी सगळ्यांच्या वतीने तुमचे धन्यवाद मानते. तुम्ही आहात म्हणून घर आहे, तुम्ही आहे म्हणून देश आहे. जेव्हा एका महिलेवर अत्याचार होतो तेव्हा ही ही मातृभूमी आहे, ही पण एक महिला आहे, तेव्हा तिच्या पण डोळ्यात अश्रू येतात, हे विसरू नका. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची सामुदायिक जबाबदारी आहे की आपल्या ओळखीचीच नाही पण अनोळखी जरी महिला असली तरी तिला संरक्षण देणं, तिला सांभाळणं, तिला आधार देणं. कोणी ना कोणीतरी तुमची वाट बघताय, कोणी ना कोणीतरी आधार, तुमच्या आधाराची वाट बघताय. तिच्यावर काय झालं असेल हे आपण कोणीही सांगू शकत नाही. म्हणून ते पाऊल घ्या, घराच्या बाहेर पडा, एकमेकींना साथ द्या, एकमेकींना आधार आधार द्या. एवढीच मी तुम्हाला आज ह्या प्रसंगी विनंती करते. कधी स्वतःला कमी समजू नका. महिला लाजतात, स्वतःला कमी समजतात. मी ते म्हणतात माझ्याकडून काहीतरी चूक झाली, मला हे जमत नाही, ते जमत नाही, असं कधी समजू नका. तुमचा जन्म ह्या जगात महिला म्हणून झाला तीच एवढी मोठी गोष्ट होती, तेच देण होतं देवाचं. ते एक प्रार्थना कोणाची तरी ऐकली म्हणून तुमचा जन्म झाला, हे विसरू नका. मी कुठेतरी वाचलं की एका फुलपाखराने सात समुद्र पार पण जर त्याचे पंख फडफडवले, समजा तुम्ही फुलपाखरू आहात, एका फुलपाखराने सात समुद्र पार पण जर त्याचे पंख फडफडवले तर त्याच्यातून जो जी हवा निर्माण होते, जो हवेत दबाव निर्माण होतो, त्यामुळे आपल्या देशात पण वादळ येऊ शकतं. एका फुलपाख, छोट्याशा फुलपाखराच्या त्या एका पंखा, दोन पंखामुळे. सांगण्याचं तात्पर्य हे की तुम्ही जे काही करता, जे काही पाऊल घेता, त्याच्यामुळे पूर्ण जगात, पूर्ण सृष्टीमध्ये फरक पडत असतो. म्हणून स्वतःला कधी कमी समजू नका. तुमच्यात ती ताकद आहे, तुमच्यात ती शक्ती आहे, त्या शक्तीचा वापर करा. एवढंच या ठिकाणी मी सांगते. जाता जाता एवढं सांगते की आज आदरणीय सोनिया गांधींमुळे आपल्याला आरक्षण मिळालं महिलांना. आज तुम्ही नगरसेविका म्हणून लढता, आज तुम्ही ग्रामपंचायत सदस्य म्हणून लढता, तुम्ही काही जणी सरपंच आहात, हे केवळ सोनिया गांधीजींमुळे आपल्याला मिळालं. तेहतीस टक्के आरक्षण आज त्यांच्यामुळे आपल्याला मिळालं. पन्नास टक्के साठी आपण आता भांडत आहोत संसदेत, पण ह्या विकृत लोकांनी ते बिल अजून थांबवलंय. सोनिया गांधींनी आपल्यासाठी काय नाही केलं, तुम्ही विचार करा. जेव्हा मी कुठेतरी वाचलं की जेव्हा राजीव गांधी बॉम्ब ब्लास्टमध्ये गेले तेव्हा त्यांना फोन आला. त्या दिवशी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि त्या वाट पाहत होत्या की राजीव गांधी त्या दिवशी संध्याकाळी घरी येणार होते. आणि जायच्या आधी सकाळी त्यांनी राजीवजींना सांगितलं की आज नका जाऊ. आणि जेव्हा राजीव गांधी एअरपोर्टला गेले तेव्हा पायलटनी त्यांना सांगितलं की प्लेनमध्ये काहीतरी टेक्निकल फॉल्ट आहे सर, आपण आज टेक ऑफ नाही करू शकत. पण राजीवजी इंदिरा गांधींसारखा लोकांना भेटायला, लोकांची आणि त्यांची नाळ जोडली गेली होती, म्हणून त्यांनी सोनिया गांधींचं ऐकलं नाही. ते गेले श्री पेरुंबुदूरला आणि त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी कधी सिक्युरिटी घेतली नाही, आजूबाजूला बॉडीगार्ड नव्हते. एका महिलेने त्यांच्या गळ्यात हार घातला आणि तिथून फोन आला सोनिया गांधींना. त्यांनी फोन उचलला आणि समोरचा माणूस म्हणाला की मॅडम, श्री पेरू श्री पेरीबुदुम श्री पेरुंबुदूरला बॉम्ब ब्लास्ट झालाय. आणि त्या त्यांनी विचारलं आणि राजीवला काय झालं? समोरून शांत. त्यावेळेस त्या एवढ्या जोरात चिरकल्या की बाहेर आठ फूट लांब बंगल्यावरपर्यंत ती शांतता आणि ती ते जे चिरकल्या ते पसरलं. आणि जेव्हा मी ते वाचलं तेव्हा माझ्या अंगावर शहारा आला. त्या त्यानंतर परिस्थितीवर मात करून सोनियाजी आज congress पक्षाला बळकट करण्यासाठी रात्रंदिवस काम करत आहेत, कष्ट करत आहेत. त्यांनी त्यांच्या सासूचं इंदिरा गांधींचं प्रोत्साहन घेतलं आणि आज त्यांच्यामुळे आज आम्ही सगळ्या राजकारणात येऊ शकलो. सांगण्याचं तात्पर्य हे की congress पक्षाच्या माध्यमातून आज महिलांना सबलीकरण, महिलांचं सबलीकरण होत आहे, महिलांना आरक्षण मिळत आहे.
आणि सगळ्या महिलांना, सगळ्या पक्षाच्या महिलांना congress च्या आरक्षणाचा फायदा झाला, म्हणून आपण आज इथपर्यंत येऊ शकलो. म्हणून हा उल्लेख मला करायचा होता की परिस्थितीवर मात करून आपण बरंच काही ह्या ठिकाणी करू शकतो. तर तुमचा अधिक वेळ मी या ठिकाणी घेत नाही. इथे सगळेच अतिशय छान बोलणारे, माझ्यावर एक दडपण होतं की मी काय बोलू, पण जेव्हा स्त्रिया असतात, महिला असतात, तेव्हा इथून हृदयातून येतं आणि एक कनेक्शन जे आपण म्हणतो ते ताबडतोब निर्माण होतं. तुमच्याशी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी balasaheb thorat साहेब आणि जयाताईंचं मनापासून आभार मानते. एवढा चांगला चांगली व्यासपीठ मला आणि तुम्हाला दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. पुढचं इलेक्शन जयाताईंनी लढावं अशी माझी आग्रहाची विनंती आहे. आणि ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका इलेक्शन तुम्ही लढावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. नक्की तुम्हाला सपोर्ट इथून मिळणार आहे. बघा ना, आज आज दुर्गाताई पण किती हौशीने आल्या स्टेजवर आणि नऊवार वगैरे घातली आणि नथ वगैरे. मी म्हणाली मी तुमच्या समोर फिक्की दिसते. एवढी हौस जेव्हा आपण आपल्या समोर बघतो तेव्हा आपल्याला पण प्रोत्साहन मिळतं. आपल्यामध्ये पण एक तिमीर असतो, त्या तिमिरातून आज आपल्याला तेजाकडे नेऊन जाण्याचं काम ह्या सगळ्या करत आहेत. त्याबद्दल तुमच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करते, आभार मानते आणि येणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.